राज्याच्या शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी पंचवीस नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेत राज्यामध्ये इयत्ता पहिलीपासूनचे सर्व वर्ग सुरू करण्यास मंत्रिमंडळाने परवानगी दिली असल्याची माहिती दिली. तब्बल दोन वर्षानंतर शाळा सुरू होणार असल्याने अनेक अडचणी येणार आहेत, मात्र त्यावर मात करण्यासाठी राज्य सरकार सक्षम असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. टास्क फोर्सशी चर्चा केल्यानंतर व दिवाळीच्या सणानंतर पंधरा दिवस वाट पाहून त्याचे काय परिणाम होतात याचे निरीक्षण नोंदवूनच हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी सांगितले. मुलांना जास्त वेळ घरातून ऑनलाईन शिक्षण घेण्यास सांगितले तर ते मुख्य प्रवाहाच्या बाहेर जातील. तसेच ग्रामीण भागामध्ये ऑनलाईन शिक्षणास येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन हे वर्ग लवकरात लवकर सुरू करणे गरजेचे असल्याचे मत वर्षा गायकवाड यांनी दिले. त्यामुळे राज्यातील पहिलीपासूनच्या सर्व शाळा या एक डिसेंबरपासून सुरू होणार आहेत.
अ, सर्वांना नमस्कार. आपण सगळे जाणता आहात की अ, ग्रामीण भागामध्ये इयत्ता पाचवी ते बारावी आणि शहरी भागामध्ये म्हणजे महानगरपालिका अ, क्षेत्रातील इयत्ता आठवी ते बारावीच्या शाळा सुरू करण्यासंदर्भामध्ये मागील काळामध्ये आम्ही निर्णय घेतला होता आणि त्यानुसार त्या शाळा अ, सुरू झाल्या होत्या. अ, त्याच्यानंतरच्या काळामध्ये असाही निर्णय झाला की ग्रामीण भागातल्या पहिली ते चौथी आणि शहरी भागातल्या पहिली ते सातवी या शाळा सुरू करण्यासंदर्भामध्ये आम्ही अ, फाईल अ, मूव्ह केली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही आरोग्य विभागाचा अभिप्राय घेतला होता, त्याच्यामध्ये आम्ही अ, मुख्य सचिवांचा अभिप्राय घेतला होता आणि त्या संदर्भामध्ये आम्ही पेडियाट्रिक टास्क फोर्सची सुद्धा चर्चा केली होती आणि त्याप्रमाणे ती फाईल माननीय मुख्यमंत्री महोदयांना अ, पाठवली होती. माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याला सुद्धा माहिती आहे की मधल्या काळामध्ये अ, रुग्णालयात हॉस्पिटलमध्ये होते आणि अ, त्यामुळे आज मंत्रिमंडळामध्ये चर्चा करत असताना माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री मंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे की आता उर्वरित इयत्ता म्हणजे अ, ग्रामीण भागातले पहिली ते चौथी आणि अ, शहरी भागातील जे आहे ते पहिली ते सातवी ह्या शाळा ज्या आहेत त्या अ, एक डिसेंबरपासून सुरू करण्यासंदर्भामधला निर्णय घेतलेला आहे, कारण त्यासाठी लागणारी तयारी या काळामध्ये आम्हाला करता येईल. आम्हाला अ, ज्या स्कूल मॅनेजमेंट कमिटीच्या बैठका असतील, अधिकाऱ्यांशी चर्चा असेल आणि एस ओ पी ज्या आमच्या आहेत त्या आम्हाला पाठवता येतील खालपर्यंत आणि तयारीसाठी आम्ही सात आठ दिवस मागितले आणि एक तारखेपासून आपण सरसकट शाळा म्हणजे आता यापुढे महाराष्ट्रामध्ये पहिलीपासून ते बारावीपर्यंतच्या सर्व शाळा सुरू होतील या तऱ्हेचा निर्णय घेतला गेलेला आहे.
Vidarbha news bureau, Amravati.